नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. थंडगार हिवाळ्यामध्ये आज आपण पाहतोय गरमागरम रेसिपी. आज आपण पाहतोय पौष्टिक लाल भोपळ्याचं सार. लाल भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि ई असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच. शिवाय लाल भोपळ्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि कॅलरीज कमी असतात, त्यामुळे पोट साफ होण्यास तर मदत होतेच, आपोआपच वजन नियंत्रणात राहतं. लाल भोपळ्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे बॅड कोलेस्ट्रॉल कमी होण्यास करायला अतिशय सोपं आणि पटकन तयार होणारं हे लाल भोपळ्याचं सार इतकं स्वादिष्ट असतं, मोठी माणसंच काय, अगदी लहान मुलंसुद्धा ते मागून मागून पितात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, पौष्टिक आरोग्यवर्धक लाल भोपळ्याचं सार.
लाल भोपळ्याचं सार करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो लाल भोपळा, 1 टोमॅटो, 1 गाजर, 1 कांदा आणि 1 लसूण लागणार आहे. जर तुम्हाला लसूण नको असेल तर तुम्ही लसूण स्किप करू शकता. या मुख्य साहित्याव्यतिरिक्त आणखीन आपल्याला किरकोळ काय काय साहित्य लागणार आहे ते आपण सार करताना पाहूया. लाल भोपळा चिरून आपल्याला त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करायच्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. गाजर, कांदा, टोमॅटो याच्या देखील मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. गाजर आणि टोमॅटो आपल्याला अख्खे वापरायचे नाही आहेत, अर्धे अर्धेच घ्यायचे आहेत. 3-4 पुदिन्याची पानं आणि 2-3 कोथिंबिरीचे देठ घ्यायचे आहेत, यांना चव खूप छान येते. लसूण मी इथे घेतला आहे, मात्र लसूण मी वापरणार नाही आहे. आता गॅसवर आपल्याला कुकर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 इंच बटर घालायचे आणि ते विरघळून घ्यायचे. बटर विरघळलं की त्यामध्ये आपल्याला आपण चिरून घेतलेले सगळे जिन्नस घालायचे आहेत, फक्त लसूण घालायचं नाही आहे. आत्ता तुम्ही यामध्ये जिरं देखील वापरू शकता, परंतु जिरं मी नंतर वापरणार आहे. आता अशा पद्धतीनं हे सर्व जिन्नस आपल्याला 2 मिनिट मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं बटरमध्ये हे सर्व जिन्नस परतून घेतले ना तर अरोमा आणि चव खूप छान येते. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला हे सर्व जिन्नस परतून घेताना त्यांचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही, फक्त त्यांना व्यवस्थित चटका बसेल आणि सगळं बटर त्यांना लागेल इतपतच आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचे, कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर या कुकरला आता आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला सार किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे याप्रमाणे तुम्ही पाणी आत्ता वापरू शकता, परंतु माझ्या मते सुरुवातीला सार घट्ट करावं, नंतर आपल्याला पाणी वापरता येतं, परंतु एकदा का पातळ झालं तर मग अवघड जातं. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ देखील पूर्ण गेलेली आहे. आता कुकर उघडायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे सगळे जिन्नस आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. कुकर उघडल्याबरोबर असा काही रिच अरोमा येतो, आपल्याला लगेच कळतं की आपलं सार किती स्वादिष्ट असणार आहे. चमच्याच्या साहाय्यानं सर्व जिन्नस मॅश करून पाहायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते शिजलेत का हे कळेल. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपल्याला हे सगळे जिन्नस बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि थंड करून झाल्यानंतर मिक्सरवर आपल्याला याची बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका गाळणीमध्ये घालायची आणि गाळून घ्यायची आहे. आपले सगळे जिन्नस व्यवस्थित बारीक तर झालेले आहेत, परंतु त्यांची साल मात्र पूर्णपणे बारीक होत नाही, ती फक्त राहते, ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. हे पहा, आपली पेस्ट गाळून झाली आहे. पाहताना तुम्ही आपली पेस्ट कशी अगदी आमरसासारखी दिसतीये. आपण शिजवताना 3 वाट्या पाण्याचा वापर केला होता. पहा किती घट्ट झाली आहे आपली पेस्ट. आता आपण प्रत्यक्ष सार तयार करायला घेऊया. आता गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं, गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की 2 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. लगेचच यामध्ये आपल्याला आपण तयार केलेली पेस्ट घालायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपली पेस्ट आत्ता खूप घट्ट आहे. आता आपल्याला सार किती पातळ किंवा किती घट्ट हवं याप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आधी आपण 3 वाट्या पाण्याचा वापर केला होता. आता मी यामध्ये आणखीन 2 वाट्या पाणी घालतोय. पाणी घातल्यानंतर सगळे जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आपण सार मंद आचेवर 10 मिनिटं उकळत ठेवणार आहोत, त्यामुळे ते आटून देखील थोडंसं घट्ट होणार आहे. म्हणून मी फक्त 5च वाट्या पाण्याचा वापर केला आहे. आणि आपलं सार किती घट्ट किंवा किती पातळ आहे हे आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं चेक करून घ्यायचं आहे. जर सार खूप घट्ट असेल तर तुम्हाला किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे आणखीन पाण्याचा वापर करायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाव टीस्पून काळी मिरी पावडर आणि पाव टीस्पून मिक्स हर्ब घालायचे आहेत आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स हर्ब नसतील तरी काहीच हरकत नाही, परंतु काळी मिरी पावडर मात्र अवश्य घालायची आहे. परंतु अशा प्रकारे मिक्स हर्ब्स घातले ना की लहान मुलंसुद्धा हे सार खूप आवडीनं पितात, अगदी मागून मागून पितात. आपण यामध्ये टोमॅटोचा वापर केला आहे, त्यामुळे त्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून साखर घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता या साराला आपल्याला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे आणि खळखळून उकळी आल्यानंतर हे सार आपल्याला मंद आचेवर 5 ते 7 मिनटं असंच उकळू द्यायचं आहे. अशा प्रकारे 5-7 मिनटं मंद आचेवर हे सार उकळलं ना तर त्यामध्ये सगळे मसाल्याचे अर्क उतरतात. मंद आचेवर सार उकळून घेतल्यानंतर हे पहा त्याच्यावर अशा प्रकारे फेस जमा होतो, तो चमच्याच्या साहाय्यानं काढून टाकायचा आहे. आपल्या लाल भोपळ्याचं सार तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम वाफाळलेलं चटपटीत सार आपल्याला एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करायचं आहे आणि दुधावरची साय आणि पुदिन्याच्या पानांनं ते सजवायचं आहे. आज आपण सारसाठी लागणारे सगळे जिन्नस कुकरमध्ये शिजवून घेतलेत. कुकरमध्ये शिजवून घेतल्यानं यातील पोषण मूल्ये कमी होतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे सगळे जिन्नस कुकरशिवाय एका पातेल्यामध्ये अथवा कढईमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. गरमागरम वाफाळलेलं चटपटीत पौष्टिक लाल भोपळ्याचं सार आणि शेजारी वाफाळलेला चमचमीत पौष्टिक पालक राईस, कुरकुरीत पापड असा असेल ना तर रात्रीचा फक्कड बेत जमलाच म्हणून समजा. याआधीसुद्धा आपण शेवग्याचं सार, टोमॅटो सार या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये आरोग्यवर्धक पौष्टिक गरमागरम वाफाळलेलं लाल भोपळ्याचं सार या पद्धतीनं एकदा तरी करून पहा. मग कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.